नमस्कार, मी भुजंगराव सोनकांबळे. आपण सध्या एक विशेष असं ग्रामीण भागातल्या लोकांना नेमकं काय वाटते याबद्दल आणि त्या लोकांच्या येणाऱ्या लोकसभा जे आता रणधुमाळी चालू आहे या रणधुमाळीबद्दल सध्या कोणाची हवा आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि हे जाणून घेत असताना कंधार तालुक्यामधील आंबुलगा गणाचे टोकवाडी या गावचे असले यांचं हे मतदान जे आहे हे नांदेड लोकसभेसाठी आहे. नांदेड लोकसभेसाठी कुरुळा, पेठवडज आणि सोनखेड हे तीन सर्कल नांदेड लोकसभेसाठी जोडले आहेत आणि बाकी लातूरसाठी आहेत लोहा आणि कंधार यामधले सर्कल. तर कंधारचे ओबीसी सेलचे तालुका उपाध्यक्ष पप्पू मुसळे हे आपल्या सोबत आहेत आणि यांना या निवडणुकीबद्दल लोकसभेच्या नेमकं काय वाटतं? नांदेड लोकसभे ही तिरंगी निवडणूक होणार आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि प्राध्यापक यशपाल भिंगे या यांच्यामध्ये तिरंगी सामना दिसून येत आहे. नेमकं याबद्दल काय मत आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, मला एक सांगा, तुम्ही ओबीसी सेलचे तालुका उपाध्यक्ष आहात आणि हे असताना सध्या जे नांदेडची लोकसभेची हे आहे रणधुमाळी आहे, यात नेमकी हवा कुणाची आहे याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
नमस्कार सर. नमस्कार सर, मी पप्पुभाऊ मुसळे, आंबुलगा. या राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब तथा महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष अशोकरावजी चव्हाण साहेब. मला एक वाटतं, तिरंगी लढत जी आहे ती एकतर्फी लढत होईल. चव्हाण साहेबाचं टार्गेट कोणी तोडणार नाही, मोदीसुद्धा तोडणार नाहीत, असं माझं मत वाटते सर.
तर मला एक सांगा, अशोकराव चव्हाणलाच निवडून का द्यावं, नेमके त्यांनी काय केले म्हणून द्यावं?
या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे आपल्या नांदेड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री साहेब आहेत. यांनी माजी मुख्यमंत्री असते वेळेस यांनी चांगल्या प्रकारचा कारभार यशस्वीपणेरित्या केलेला आहे. यांच्यावर प्रत्यारोप काही ते आदर्श घोटाळा हा असा खोटा आरोप रचून विरोधकांना खाली खेचलेला आहे. पण माझं मत आणि मुंडे साहेब, विलासरावजी देशमुख साहेब, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे मराठवाड्यासाठी तीन नेते आपल्याला लाभलेले होते. मला एक वाटतंय सर, अशोकरावजी चव्हाण साहेबाला का द्यावं? फक्त ह्या दिव्याचा अंधार हा रात्रशाच वापरला जातो. चव्हाण साहेब हा विकासाचे शिल्पकार आहेत, याच्यासाठीच चव्हाण साहेबाला निवडून द्यावं.
तर मला एक सांगा, तुम्ही आता खूप छान वाक्य बोललात, मराठवाड्याचं जे दैवत हो म्हणून मानल्या जाणारं माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख, गोपीनाथराव मुंडे, शंकरराव चव्हाण हे तर आता नाहीच झाले आहेत. आता एकमेव आहे पाहण्याचा चेहरा म्हणजे अशोकराव चव्हाण. यांनी ज्या दोनदा वेळेस मुख्यमंत्रीपद भोगलं आहे, राज्यमंत्री झालेलं आहे. आता राज्यामध्ये आता यांना केंद्रामध्ये मागं खासदार होते, पुन्हा यांनी राज्यातच काम करावं की केंद्रात करावं, असं म्हणजे मुख्यमंत्री पाहणं होणं तुम्हाला आवडतं का, काय आवडतं?
माझं मत आहे सर, हे जे आपल्या इकडे रस्त्याचं रस्तेपणा चालू झालेलं आहे, रस्त्याचं काम हे माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी मुख्यमंत्री असतेवेळेस हा सर्वे झालेला आहे. हा नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस हा श्रेय घेतेत. माझं मत असं आहे सर, चव्हाण साहेब हा मुख्यमंत्री झाले असे आम्हाला वाटायला पाहिजे होतं. आमच्या स्वप्नामध्ये चव्हाण साहेबच हा खेळत होते. पण माझं म्हणणं असं आहे सर, खासदार होऊन आम्ही नंतर सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी उमेदवार आहेत चव्हाण साहेब.
तर हे होते पप्पू मुसळे. हे काँग्रेसचे एक कार्य कट्टर कार्यकर्ते आहेत आणि विशेष म्हणजे ओबीसी सेलचे हे कंधार तालुका उपाध्यक्ष आहेत. यांनी सांगताना सांगितलं आहे अशोकराव चव्हाण हेच का निवडून यावेत त्याबद्दल सांगितलं आहे. आणि विशेष म्हणजे मराठवाड्यामधलं जे आता एक ज्यांना पाहण्याचा चेहरा आहे हे केवळ एकमेव अशोकराव चव्हाण आहेत. आणि या ठिकाणी तिरंगी लढत न होता एकतर्फी वन वे निवडणूक होणार आणि अशोकराव चव्हाण हे प्रचंड मताने निवडून येणार अशी त्यांनी मराठवाड्याविषयी बोल बोलताना सांगितलं आहे. धन्यवाद. पप्पू मुसळे यांनी आपल्याला ज्यावेळेस सांगताना ज्या पैलू सांगितले आहेत त्याहीपेक्षा आपण त्यांना एक महत्त्वाचा प्रश्न विचारणार आहोत. हे जे आता सध्या सरकार आहे राज्यात आणि केंद्रात, याबद्दल काय मत आहे आपण हे त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. मला एक सांगा, केंद्रात आणि राज्यात जे सरकार आहे याबद्दल मोदीनं दिलेले आश्वासनं पूर्ण पाळले काय आणि जनता समाधान आहे काय, काय सांगणार आहात?
सर, मला वाटतं हा मोदीनं शेतकऱ्याची मतदारांची फसवणूक केलेली आहे. कुठलंच मोदीचं खरं नाही. मोदीचे आजचे दिन हे बुरे दिन आहेत शेतकऱ्यासाठी. मोदीनं ज्यावेळेला जनधन खातं म्हणून जे हजार रुपयाची लूट केली, नोटबंदीमध्ये लाखोंशी लोक मेले, हे मोदीचं कुठलंच खरं नाही. मला वाटतं हे पंधरा लाख रुपये मोदीनं देण्याऐवजी पाच लाख रुपये ह्या हात उसने म्हणून द्यावं आणि मोदीनं आम्हाला मतदान मागावं.
नाही नाही, आता ते नोटबंदी जी झाली, काळा धन आणतो म्हणलं, यापैकी कुठल्या सर्वसामान्य लोकांचे काही फायदे झालेत का काही?
हा फक्त भारतीय जनता पार्टीचाच फायदा झालेला आहे नोटबंदीमध्ये, बाकी सर्वसामान्याची लूट झालेली आहे.
ते मुद्रा योजना त्यांनी जे हे केली त्याच्यात तुम्हाला लाभ मिळाला काय? काही तुमच्या भोवतालच्या परिसरात तालुका मिळाला का तुम्हाला काही?
काँग्रेस आणि सेनेच्याच कार्यकर्त्याला मुद्रा योजनेचा लाभ मिळाला आहे, बाकी कुणालाही नाही.
तर तुम्ही सुद्धा काँग्रेसचे आहात की मग?
नाही सर, सॉरी, बीजेपी आणि शिवसेनेच्याच कार्यकर्त्याला हा लाभ मिळालेला आहे, बाकी कुणालाही नाही.
त्याची बँकामध्ये सेटलमेंट होती आणि त्याचं देवाणघेवाण चाललं, त्याच्यामुळे लाभ मिळाला. बाकी गोरगरिबाला टक्केवारी देणं झाली नाही.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांनी बोललेला आहे. जे केंद्र शासनाने जी योजना केल्या हे फक्त बी जे पीच्या लोकांसाठीच होत्या आणि मोठ्या उद्योगपतीवाल्यासाठी होत्या, सर्वसामान्यांसाठी ह्या कुठल्या योजना नव्हत्या. आणि त्या मुद्रा योजनेबद्दल सांगत असताना जे बी जे पीचे कार्यकर्ते आहेत यांनी बँकेशी सेटलमेंट करून अधिकाऱ्याशी हे त्यांचं त्यांनीच खेळ केलेला आहे. सर्वसामान्य माणसाला कुठला यांचा लाभ मिळाला नाही असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.